टायगर अभी जिंदा है. मनोहररावांच्या मैदानात उतरण्याने पुसद हललं. 86 वर्षांच्या मनोहररावांची एंट्री, महाविकास आघाडीचा हिशोब बिंदूवरून बदलला. नाईक घराण्याचा टायगर उतरलाय, राष्ट्रवादीची घोडदौड सुरू. मनोहररावांच्या पुनरागमनाने निवडणूक ‘अस्तित्वाची लढत’ बनली. पुसदमध्ये भावनिक लाट, टायगरच्या एंट्रीनं समीकरणे उलटी. राजकारणात भीष्म पितामह परतले, मोहिनीसाठी टर्निंग पॉइंट. महाविकास आघाडीची पकड सैल का? टायगरच्या एंट्रीनं राष्ट्रवादीला नवी उभारी. राजू दुधींच्या बंडानंतरचा धक्का, भाऊंच्या आगमनानं राष्ट्रवादीत जोश. 70 वर्षांचा वारसा चालवायला टायगर उतरला, मतदारांमध्ये उत्सुकता शिगेला. नाईक घराण्याचा शेवटचा शस्त्र टायगरच्या एंट्रीनं लढत तापली. भाऊ आल्यावर खेळ बदलतो, राजकीय विश्लेषकांचं थेट संकेत. टायगर अभी जिंदा है. मनोहरराव नाईकांच्या मैदानात येण्याने पुसदचं राजकीय गणित ढवळून निघाले. पुसद नगर परिषद निवडणुकीला 2 दिवस उरले असतानाच राजकीय पटावर मोठा भूकंप घडलाय. गेल्या काही वर्षांपासून प्रकृती कारणांमुळे सक्रियतेपासून दूर असलेले माजी मंत्री मनोहरराव नाईक, वय 86 वर्ष, यांनी आज प्रत्यक्ष प्रचारात उतरत नाईक घराण्याची राजकीय लढाई अस्तित्वाच्या टप्प्यावर गेल्याचं संकेत दिलंय. गाडीतून शहराच्या विविध भागात प्रत्यक्ष भेटी देत त्यांनी आपल्या सून मोहिनीताई नाईक यांच्यासाठी मतांची विनंती केली आहे. त्यांच्या उपस्थितीने वातावरणात अचानक उत्साह आणि तणाव दोनही वाढले आहेत. तर महायुतीतील भाजप, शिंदे गट, अजित पवार गट अंतर्गत बिघाड, तिकीट वाटपातील असंतोष आणि राजू दुधींच्या अपक्ष बंडखोरीने नाईक घराण्याची परंपरागत मतसंख्या मोठ्या प्रमाणात तुकडे तुकडे झाली होती. यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाची अधिकृत उमेदवार मोहिनीताई नाईक ह्या मागे पडत असल्याचं राजकीय संकेत मिळत होते. दुसरीकडे महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा एकजूटपणे उभी राहिल्याने डॉक्टर नदीम यांच्या बाजूने मजबूत गठ्ठा मतदान एकवटत असल्याचं चित्र होते. नेमक्या या परिस्थितीत मनोहरराव नाईक यांच्या एंट्रीनं राजकीय समीकरणांना आता नवा आकार दिलाय. नाईक समर्थकांची जुनी नाळ पुन्हा जुळणे, विशिष्ट समाजातील परंपरागत निष्ठावंतांचा कल परत केंद्रित होणे आणि भावनिक लाट निर्माण होण्याची शक्यता या तीन घटकांमुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाने पुन्हा स्वतःला मजबूत स्थितीत आणल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. टायगर मैदानात उतरला की खेळ बदलतो अशी टिप्पणी स्थानिक राजकीय वर्तुळात शब्दशः ऐकू येते.
मात्र ही उपस्थिती नाईक घराण्यासाठी केवळ सत्ता मिळवण्याचा प्रयत्न नसून 70 वर्षांच्या राजकीय वारशाचं रक्षण करण्याची लढाई असल्याचं सर्वच राजनैतिक तज्ज्ञांचं एकमत आहे. मनोहरराव नाईक हे आजही पुसदच्या मतदारांमध्ये आदर आणि प्रभाव असलेले व्यक्तिमत्व. त्यामुळे त्यांच्या एका दिवसाच्या प्रचारातही मतांच्या प्रवाहावर जाणवणारा प्रभाव पडू शकतो असं विश्लेषक मानतात. आता सर्वांचं लक्ष एका प्रश्नावर केंद्रित झालंय, टायगरच्या या शेवटच्या एंट्रीनं निवडणुकीत दिशा पलटी होणार का? प्रतिनिधी मोहन पवार, पुसद. आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी sattashahi,
पीडितांच्या न्यायासाठी sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
sattashahiच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.